नमस्कार महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, आत्ताच नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे लाडक्या बहिणीचे पैसे वितरित करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील अशा अनेक बहीण लाडक्या बहिणी आहेत की त्यांना त्यांचे हे पैसे आलेले नाहीत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी ह्या लाडक्या बहिणींना पैसे का आलेले नाहीत याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनीही हा व्हिडिओ पाहावा अशी मी विनंती करतो. बघा महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनो, यापुढे लाडक्या बहिणी जी काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे या योजनेचे अपडेट मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला असाही फायदा होईल की जेव्हा जेव्हा मी अपडेट्स देईल तेव्हा तुम्हाला ती अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो वितरित करण्याला करण्यात आलेला आहे, परंतु अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की त्यांना पैसे आले नाहीत. तर हे पैसे का आले नाहीत याचं तीन चार मुख्य कारणे असू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ekyc. बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी आहे या योजनेला दरवर्षी एकदा ekyc शंभर टक्के महिलांना करावंच लागेल. आता ही ekyc करायची तारीख महाराष्ट्र शासनाने दोन वेळा वाढवलेली होती. सुरुवातीला नोव्हेंबर महिन्यात वाढवली होती आणि त्या त्या अगोदरही वाढवली होती. म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लाडक्या बहिणींना ekyc करायची होती. परंतु महाराष्ट्रातील अशा अनेक लाडक्या बहिणींनी आहेत की ज्यांनी ekyc केलेली नाही, त्यामुळे त्यांना हे पैसे आलेले नाहीत. आता ही झाली पहिली केस. आता दुसरी केस आहे की अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की ज्यांनी ekyc ही केलेली आहे परंतु त्यांच्या अकाउंटलाही पैसे आलेले नाहीत. तर लाडक्या बहिणीनो, ekyc करताना असे अनेक प्रश्न विचारलेले होते की त्याचे योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे होते. जसे की तुमच्या कुटुंबामध्ये कोणी शासकीय नोकरदार आहे का? जर तुम्ही तिथं चुकून आहे म्हणून जर केला असेल तर तुम्हाला पैसे येणारच नाहीत, कारण की तुमची ही ekyc चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. म्हणजेच जर आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीने चुकीची ekyc केलेली असेल तर तिलाही या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. आता तिसरी एक केस आहे की ज्यामध्ये ह्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले नाहीत. ही सगळ्यात मोठी, यामध्ये सगळ्यात जास्त महिलांचा समावेश असू शकतो, कारण की कारण की ही जेव्हा योजना सुरू झालेली होती तेव्हा महाराष्ट्र शासनाने पात्र आणि अपात्र अशा महिलां कोणकोणत्या महिला आहेत याची माहिती या योजनेअंतर्गत दिली होती. तर अपात्र कोणत्या कोणत्या महिला आहेत त्या आपण सुरुवातीला माहिती बोलूया. तर ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ती कुटुंबातील फक्त दोनच महिलांसाठी ही योजना आहे. म्हणजे एक विवाहित महिला असेल तिच्यासाठी आणि दुसरी अविवाहित महिला असेल तिच्यासाठी. आता कुटुंबामध्ये जर ती घटस्फोटित असेल तिलाही ही योजना सुरू आहे, किंवा म्हणजेच कुटुंबातील फक्त दोनच महिला, जरी तिचं लग्न झालेलं आहे, घटस्फोटित आहे तिलाही आहे, आणि एक अविवाहित असलेली, म्हणजे लाडक्या बहीण या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर फक्त कुटुंबातील दोनच महिलांना होईल. एक म्हणजे जिचं लग्न झालेलं आहे आणि दुसरं जिचं लग्न झालेलं नाही. मग आता हे कुटुंब कसं ठरतं लाडक्या बहिणींनो? हे कुटुंब ठरतं तुमच्या रेशन कार्डवरून.
म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर चार पाच महिला जर असतील तर नक्कीच फक्त दोनच महिलांना या योजनेचा फायदा होईल आणि इतर बाकी महिलांना या योजनेचा फायदा होता होणार नाही. म्हणजेच जर तुमच्या कुटुंबामध्ये एकच विवाहित आणि अविवाहित महिलेलाच फायदा होईल आणि इतर महिलांना फायदा या योजनेचा घेता येणार नाही. त्याचप्रमाणे आणखी काही अटी शर्ती आहेत. या अटी शर्ती जर यामध्ये तुम्ही बसत नसाल तर या योजनेचा नक्कीच तुम्हाला फायदा घेता येणार नाही. तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख याच्या आत असेल तरच तुम्हाला ही योजना पुढे चालू ठेवता येईल किंवा तुम्हाला या योजनेतून वगळण्यात आलेलं असेल. तिसरं सगळ्यात मोठं म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये शासकीय, निमशासकीय, शासकीय नोकरदार म्हणजेच राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन किंवा केंद्र शासन असे अनेक महामंडळं असतील, त्या महामंडळामध्ये जर तुमचा नवरा किंवा कुटुंबातील कोणताही व्यक्ती जर असेल तर तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत फायदा घेता येणार नाही. हे सगळं सगळ्यात मोठं कारण असू शकतं तुम्हाला पैसे न न येण्याचं. आता तिसरं सगळ्यात मोठं जे कारण आहे तर ते तुमच्या घरामध्ये जर कोणी इन्कम टॅक्स आयकर रिटर्न्स भरत असेल, इन्कम टॅक्स आयकर रिटर्न्स भरत असेल, आयकरदाता असेल तर तुम्हाला ह्या योजनेतून वगळण्यात आलेलं असेल. चौथं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तुमच्या घरात चार चाकी वाहन असेल, म्हणजेच ट्रॅक्टर सोडून, याला ट्रॅक्टरला मुभा दिलेली आहे, ट्रॅक्टर असेल तर काय हरकत नाही, परंतु ट्रॅक्टर सोडून चार चाकी वाहन जर तुमच्या घरात असेल तर तुम्हाला या योजनेतून वगळण्यात आलेलं असेल. हे सगळ्यात मोठंही कारण असू शकतं. अशा प्रकारे अनेक अटी शर्ती महाराष्ट्र शासनाने लादलेल्या होत्या, म्हणजेच ठेवलेल्या होत्या, जेणेकरून योग्य आणि पात्र महिलांनाच या योजनेचा फायदा घेता यावा यासाठी अशा अनेक यो अटी आणि शर्ती होत्या. ह्या अटी शर्तीच्या अधीन राहून तुम्ही योग्यरित्या तुमचा फॉर्म भरलेला असेल, तुमची ई के वाय सी करून घेतलेली असेल, योग्य त्या मुदतीच्या आत योग्यरित्या ई के वाय सी केलेली असेल तर नक्कीच हा तुम्हाला फायदा झालेला असेल. आता ई के वाय सी तर केलेले आहे, परंतु चुकीच्या पद्धतीने ई के वाय सी केलेली आहे, तर त्या महिलांचं काय? तर त्याचं उत्तर असं आहे की आपल्याला आता महाराष्ट्र शासन जी चुकीच्या पद्धतीने ई के वाय सी केलेली आहे त्या महिलांसाठी वेळ वाढवून देईल याची वाट पाहावं लागेल. त्या संदर्भात अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच कळवेल, त्यामुळे तुम्ही माझं नक्कीच चॅनल चॅनल सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. ई के वाय सी चुकीच्या पद्धतीने ई के वाय सी केलेल्या महिलांना, आपल्या लाडक्या बहिणींना महाराष्ट्र शासनाने जर वेळ वाढवून दिला किंवा नवीन अपडेट्स जर आली तर मी तुम्हाला नक्कीच कळवेल. आणि महाराष्ट्र शासन दरवर्षी असंही एकदा ई के वाय सी करण्यासाठी महिलांना नक्कीच चान्स देतो. ई नक्कीच कंपल्सरी महिलांना आता ह्या दोन हजार सव्वीस या वर्षासाठी जेव्हा ई के वाय सीची तारीख येईल तेव्हा चुकीच्या पद्धतीने ई के वाय सी केलेल्या महिलांनी योग्यरित्या योग्य पद्धतीने ई के वाय सी करावी अशी मी विनंती करतो. अशा प्रकारे ही अपडेट्स, ही छोटीशी माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला कळलंच असेल या व्हिडिओच्या माध्यमातून की का बरं तुम्हाला पैसे आले नाहीत याचं उत्तर तुम्हाला थोडक्यात मिळालं असेल मी अशी अपेक्षा करतो. आणि ह्या पुढील या योजनेची माहिती, अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही मला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना पोहोचवा अशी विनंती करतो. धन्यवाद.